हाय भाऊ बहिणीनो, तर आता आलोय बघा इकडं.
5:45 वाजले.
इथं आलोय बघा भाऊ बहिणीनो, कुठं
5:45 वाजले.
आईला सोडवा आलो तो आईला. इथं आलोय बघा बारामतीला भाऊ बहिणीनो, बारामतीला आलोय. ते म्हणते चा करते थांब म्हणते ती. तर आता भाऊ बहिणीनो तुम्हाला सांगतो काय होतंय. आता मला जायला घरी वाटायला 8-9 वाजतेल्या, त्याच्यामुळे त्याला म्हणलं जातो म्हणलं घरी राहू दे, एखाद्या वेळेस आल्यावर चिर चाय प्या म्हणलं, पण ते म्हणते थांब थांब म्हणले चा करते मी. आता आता भाऊ बनवतो का चा करते या चा आता इथं मला थांबवावंच लागेल.
हात लाव त्याला पुन्हा.
भाऊ बनवून हाणलेलं काळजी होती कोणाला, भावाला, भाऊजाईला आणि बहिणीला. बहिणीला काय नाही बरं का, तुम्हाला सांगतो भावाला आणि भाऊजाईला लय काळजी होती. सारखं म्हणायचं दमाने जा, दमाने जा, दमाने जा, जा दमाने जावा. भाऊ बनव आता या आल्या पण माहिती आहे. आता मग गाडी मला टेबल टेबल चौबल जमते ते भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं तर मला मगाच म्हणले की म्हणले गाडी लय बरं तू आता चालवतो या गाडी, तो तुझ्या गाडी म्हणले मला बारे बारे वाटतं या बसायला. तर असं भाऊ बनवत त्यांना बी आपल्याशिवाय त्यांना कोण आहे का, आहे का नाही? त्यांना पण कोण आपल्याशिवाय भाऊ बहिणीनो, आणि आपल्याला बी तर त्यांच्याशिवाय कोण आहे तेव्हा. तुम्हाला सांगतो आता का म्हातारी आमची हे कोण आज आमची आईच्या भाऊ बहिणीनो.
फोन का करत नाही? नुसता म्हणतो फोन करतो.
अगं मी कामात असतो म्हणून फोन लावत नाही.
तर मोहरच
आईला सोडावं आलो तो ह्याला गेलते बाबा बहीण होती.
काय द्यायचं आणि तुला?
काय नाही.
त्या बाबा बहीण आता लय यातल्या माणसं वस्कर माणसं आहे ती.
ये घरात.
आहे की बाहेर आहे. ते ह्यांचं भाऊ आहेत भाऊ बहिणींना अण्णा या दोघीचं भाऊ आहेत ते. तर भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो काय झालंय.
कवा ती पोचली?
आता माझे पगार
कवा ती पोचली? गाडी गावली का लवकर?
यांच्याकडे गुतले, कोणाकडे गुतली तुम्हाला सांगतो. आमचं त्या का नाही मिस्टर आहे वाबळे, त्यांच्याकडे माझे पगार त्यांच्याकडे होते भाऊ बहिणींनो. तर काय झालं मग ते म्हणलं मग आता मला मला ते म्हणलं होतं राजेभाऊ आयला तो सोडवायचा, तर म्हटलं माझ्याकडे पेट्रोलला पैसेच नाही तर म्हणलं त्याला. तर थोडा बोलला बरं का भाऊ बहिणींनो, म्हणला याच्याकडे पैसे साजरा कदा बेकारी आहे म्हणला ह्यो. पण जाऊ दे म्हणलं भाऊ बहीण, आपलं काय भांडणं नव्हते करायची. मग आता मग आता ये कुठे ताईनं मला दिलं तर पैसे पेट्रोलला, ते म्हणले काय लागतं ते पेट्रोल टाक म्हणले गाडीत आणि बाकीचे पैसे दे म्हणले मला आणून. तर आता भाऊ बहीण तुम्हाला जातो, त्यातलं किती माघारी आलं तर या कळलं कुठं भाऊ बहीण का तुम्हाला सांगायचं, समजा हिशोब नाही हिशोब लागतो त्या घरच्यांना. काय का एवढं पैसा बघा आलं माघारी भाऊ बहिणीनं 200 रुपये आलं तर या. तर आता ते आकाला म्हणलं बरं का मी
तुला तसाच आहे होय. वयाचा तीन चार वेळा खा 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 म्हणून मी चपाती ते भात खाल्ला.
माझे पगार मग त्यात गुंतली म्हणलं, तर त्याला म्हणलं तू पेट्रोलला पैसे दे म्हणलं मला. तर ते म्हणले दर म्हणले मला दे आलं म्हणले पैसे तुझ्याकडं.
काय झालं, खराब झालं का?
त्याला म्हणलं माझ्याकडे पैसे आलं ना माझ्या कामाचं शनिवारी त्याला, तर त्याला म्हणलं तू तोच पैसे मला देऊन टाकतो.
पोट मी तुला सांगितलं नाही, संडास पोट वेळ झाला, राहू दे मग.
आणि आता बापा मागाशी येताना पेट्रोल टाकलंय म्या, एवढं टाकलं
एक चपाती आणि ते भात म्या खाल्ला.
राहू दे, संध्याकाळी उद्या
एवढ्याच
आव्या
बघा.
200 मागाशी, आणि आता येताना 100 रुपये टाकायचं पेट्रोल टाकावंच लागलं.
ये ये घरात.
आता काय गाडी जाते का ना काय माहिती भावा बहिणींनो.
ए
आता काय झालं भावा बहिणींनो, आजीनं चहा केलाय,
काय तू म्हणत होता लगेच लगेच चालला होता. अरे म्हणलं तिला बोलून तरी
चहा म्हणले पिऊन जा म्हणली आजी. आता बघू भावा बहिणींनो,
उशीर होईल म्हणला,
आताच गेली.
चहा पितो लगेच निघतो, कारण की मग तुम्हाला कसं आहे आता मला इतकं राजचं म्हणजे तुम्हाला सांगतो, आता मोठं मोठं वाहनं चालू असतात भाऊ बहिणी, तुम्हाला सांगतो मोठं मोठं वाहनं चालू असल्या वेष्ट्या ट्रक चालू असणार ना भाऊ बहिणींनो, तर गाडी चालवाय मला एवढं ते होत नाही.
उशीर होईल म्हणला.
तर आता चहा पिऊन निघतो लगेच मी.
काय माहित आला का?
अगं आलो की थांब मग भाऊ बहीण आयल आयल टाकतील गाडी दोघा मग शाखा समजा पाय वाय आयल झालं या, त्याचं काम करायचं त्या गाडीचं पण काय होतंय त्याला लागा मुहूर्त भावा बहिणी. चला आता चहा पितो.
कोणाला कोणा बोलतोय काय?
त्याच्यात हाय वय बोलतोय.
का भावा बहिणी तुम्हाला सांगतो का आता आणि जे शिरा द्यायला खायला, शिरा शिरा एक शिरा त्याला शिरा खायला, तिला म्हणतो नको नको तर धर धर.
चमचा घे ना, चमच्याने खा.
काय बाबा बहिणींनो, काय पण तसं बी बरं का तुम्हाला सांगतो, हे म्हाताऱ्यांचा बी माझ्या म्हणजे मला जेवले लावते ते भावा बहिणींनो, तसं काय ना राजूभाऊला बी लावताय जेवलंय. तुम्हाला सांग का बाबा, आमची आईची आहे का नाही, आमची आईची सखी म्हणजे आता दोन्ही आजी सख्याच आहे तसं नाही बरं का काय, पण तुम्हाला सांगतो खरं म्हणा गेलं तर अगं कोण नाही तू तू पेचा.
कोण हाय रे खाऊन दे म्हणा बोल.
अगं भाऊ या शिरा खायला.
धर.
ते खाली नका म्हणतो तर त्याला शिरा खायला आहे का नाही?
हं?
नका म्हणतोय मला.
चा खा पण. चांगला नाही लागत मग का नको म्हणतोय?
अगं मग आपण घरनं जेवण आलतो का नाही? जेवण सकाळी मागा जेवलेलो.
आणि मग जेवलो मग काय झालं?
त्यांना मला जिरलं ना, जिरलं ना मला.
हा खा. तुपातला आहे केला का? खा, चांगला आहे.
ज्याचा शहर आहे तो खायला येतो म्हणून थांबला होता.
हा.
मग खा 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 मला सारखंच म्हणते.
त्याचं नाव लिहिल. त्याचं नाव लिहिलं तर त्याच्यावर.
होय ना?
म्हणत्यात मला खा खा बाय म्हणायचे तर मी थांबत म्हणायचं तिला.
होय, अहो, खायचा असतो ना ना.
ते अण्णा म्हणलं पोराला दे म्हणलं, खाऊन दे.
अण्णा खायचा असतो.
धर अजून ओलीसा.
अगं हीच लय झाला नाही पी.
धर तुझ्या तू.
नको नको मला, मी नाही चपेतले. बाबूचा पोट दुखतंय बाबूचं.
ये आ?
बाबूचं पोट दुखतंय, पोट दुखतंय बाबूचं, पोट दुखतंय, पोट.
काय ऐकू येत नाही.
पोट दुखतंय, पोट पोट.
दुखतय वय?
बाबूचं बाबूचं बाबूचं.
दुखतय वय?
हा.
कशाने?
त्याला झाला मुतखडा, मुतखडा.
मग काय करायचं त्याला?
दवाखाना.
औषध खातो किती हो?
खातोय वय?
नाही वय खात.
कुठलं औषध? कुठलं औषध?
कसला आयुर्वेदिक खातो या. हिथं एकदा दुखत होत तर पिंकी म्हणली ती गोळ्या घरी राहिल्या.
हा, मला त्या 12-12 वाजता उठावतोय दवाखान्यात पळवायला.
हा.
तू उठावतोय म्हण.
मग काय होतंय? काय होतंय एकामेकाला नेलं मग?
12 वाजता दवाखाना उघडा असतो का? रातच्या 12 वाजता न्यायचं काय ना मग तसं काय ना आमचं.
आणायची कल्पना काढून असला उघडा बरं नसला तर काय करायचं मग?
दवाखाना कुठलं उघडत नाही तर रातच्या 12 वाजता कुठं दोघं उघडत नसतात दवाखाना. बाबा त्याचा 11 11 वाजता
आता माती कोती बी खात नव्हता आणि कसा मुतखडा झाला?
दुखतोय मुतखडा. आणि आम्हाला आता तसं ना बरं का काय भाऊ बहिण.
चांगला नाही लागत का शिरा?
बाहेर झालाय, गोड केलाय गोड.
हा, गोड केला त्यात हिडीवला सांग.
बाबा ना शर गोड केलाय आहे ना.
आता म्हणलं आबळा आला, म्हणलं होतं, म्हणलं पाऊस मोठा, पण नाही आला.
नाही येत पाऊस आता. मगाशी आलता थोडा, म्हणला आता भिजली.
ना नव्हता, आम्ही तेव्हा घरच होतो.
आम्हाला नाही लागला पाऊस.
पण बाबांना वहिनीनं वांगे यायला दिलं तर या शेपूची भाजी, वांगी.
नको नको, आमच्याकडं नको दाखवू.
वांग लावतोय वांगी.
म्हणजे घरातली दिल्यात का येताना?
घरातले, घरातले.
घरातली राती आणली होती.
हा.
तशीच घातली पिशवीत.
लय गोड केला शिरा, गोड केला लय गोड.
त्यांना तसलाच लागतो.
होय.
सपाक केला ना खात नाही, त्यांच्यासाठी तसं करावं लागतं.
काय ते?
बर्फी ह्यानं केली, देऊ का तुला?
नको.
राती की काल केली वाटत, यांना दिली आहे.
असू दे, खावा.
म्या खाल्ली, योगीनं खाल्ली.
खावा.
तुला देऊ का एक तुकडा?
योगी आलती का?
हाय गरज.
घरीच आहे व्हय तिथं?
हा.
तू खा.
अन्नाला दे, अन्नाला दे.
अण्णा.
काय?
बर्फे बर्फे खावा.
काय मला सांग.
बर्फे आहे.
हाय हे खा.
चला मग भाऊ बहिणीनो, त्याच्या आता थोडा त्यांना दिलं तर शहर काय शहर खाल्लाय, हे पितो, निघतो घराकडं. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.